Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन जाहिराती तसेच नवीन ऑफर घेऊन येत आहोत. तर फ्रेंड, आता जी नवीन जाहिरात निघाली अशी आहे की डाक विभागामध्ये निघालेली मेगा भरती निघ आलेली आहे. एकूण पदसंख्या आहे चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी बंपर भरती निघाली आहे. तर फ्रेंड, अशाच भरतीची माहिती अपडेट मिळवण्यासाठी आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, बघूया आता जाहिराती तिच्याकडे. पदाचे नाव आहे ग्रामीण डाक सेवक G D S post master. पात्र शैक्षणिक पात्रता राहील दहावी उत्तीर्ण. मासिक वेतन राहील बारा हजार बारा हजार रुपये ते एकोणतीस हजार रुपये. नोकरीचे ठिकाण राहील संपूर्ण भारतामध्ये कुठेही. अर्जाची शेवटची तारीख आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि जी परीक्षा शुल्क आहे ते शंभर रुपये राहील आणि वयोमर्यादा राहील अठरा ते चाळीस वर्षाची वयाची अट आहे. तसेच अर्ज ऑनलाईन पद्धतीने करणे आहे. उमेदवाराला गणित आणि इंग्रजीमध्ये विषय दहावी उत्तीर्ण असावा आणि उमेदवाराला संगणकाचे ज्ञान थोडेफार असणे आवश्यक आहे. तसेच एम एस I T झालेले असणे आवश्यक आहे. तर फ्रेंड, अशाच नवीन व्हिडिओ जाहिरातीसाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.